नमस्कार, मी अमित पाटील, R T I कार्यकर्ता, जिल्हा सिंधुदुर्ग आणि आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे R T I आणि ग्रामपंचायत मदत केंद्र. याच्यामध्ये शेवटच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की R T I अर्ज कसा करायचा आणि त्याची थोडक्यात मी तुम्हाला माहिती दिलेली होती. आजच्या भागामध्ये आपण बघायचं आहे की R T I अर्ज केल्यानंतर समजा जर तुम्हाला विहित वेळेमध्ये जर आपल्याला तुम्हाला माहिती मिळाली नाही तर पुढील स्टेप कशी असेल. तर थोडक्यात तुम्ही समजा तुम्हाला तीस दिवसामध्ये ती जर माहिती नाही मिळाली तर तुम्ही ती पहिली अपील तुम्ही दाखल करायची आहे. ती पहिली अपील कोणाकडे दाखल करायची, तर तुम्ही ज्या विभागाला अर्ज दिला असेल त्या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तुम्हाला ती फर्स्ट अपील दाखल करायची आहे. अपील कधी करायची, तर जर तीस दिवसात तुम्हाला जर माहिती नाही मिळाली किंवा माहिती अपूर्ण किंवा चुकीची माहिती असेल किंवा माहिती नाकारली गेली तर तीस दिवसाच्या आत तुम्हाला पहिली अपील दाखल करायची. आता अपील अर्जात नेमकं काय लिहायचं, तर तुमची जो मूळ R T I अर्ज होता त्याची थोडक्यात माहिती म्हणजे दिनांक, तर थोडक्यात तपशील जो काय असेल तो त्यामध्ये टाकायचा आहे. माहिती मिळाली नाही नसेल, माहिती मिळाली नाही नसेल तर ती थोडक्यात त्याचं नमूद करायचं आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांना ज्यांना तुम्ही दिलेलं आहे त्या अधिकाऱ्याचं नाव, त्यांच्या विभागाचं नाव, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा उद्देश आणि मागणी त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहायची, ठीक आहे. तर हे सगळं तुम्ही टाकल्यानंतर अपील अर्ज कुठे पाठवायचा, तर सांगितल्याप्रमाणे ज्या विभागामध्ये तुम्ही R T I अर्ज केला होता त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे ही फर्स्ट अपील दाखल करायची आहे. ती एक तर तुम्ही वैयक्तिक जाऊन त्यांना भेटून देऊ शकता, पोस्टाने करू शकता किंवा ऑनलाईन करू शकता, जसं तुम्हाला सुटेबल असेल तुम्ही कसं करू शकता. आणि तुम्हाला मी माझ्या कमेंटमध्ये पहिला मागच्या भागामध्ये मी तुम्हाला R T I अर्ज कसा करायचा त्याची एक नमुना दिला होता. आजच्या अर्जामध्ये मी तुम्हाला ती फर्स्ट अपील कशी करायची थोडक्यात त्याचा एक मी तुम्हाला नमुना देणार आहे आणि तुम्ही तो वापर करा. शक्यतो तीस दिवसामध्ये तुम्हाला माहिती मिळेल, जर नाहीच मिळाली तर तुम्हाला ती वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे माहितीसाठी अपील करायची आहे. आता समजा तुम्ही ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास जे अधिकारी आहेत म्हणजे ग्रामसेवक, त्यांच्या नावाने जर तुम्ही अर्ज दिलेला असेल R T I अर्ज, त्यांनी जर माहिती नाही दिली, चुकीची माहिती दिली तर तुम्ही त्यांची फर्स्ट अपील ह्या गटविकास अधिकारी जे तालुका लेवलला B D O block development officer असतात त्यांच्याकडे तुम्हाला त्याची फर्स्ट अपील करायची आहे. तर अशीच तुम्हाला वेळोवेळी मी माहिती देत राहीन. तुम्ही माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा. जर माहिती आवडली तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.